Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
बैल पळवणे शर्यतीत मोठ्या गटात सौरभ माने यांचा बैल प्रथम. उद्या मंगळवार जनावरांचे प्रदर्शन. इचलकरंजी शेतकरी तरुण व बेंदूर उत्सव मंडळातर्फे कर्नाटक बेंदूरनिमित्त आयोजित बैल पळवण्याच्या शर्यतीत मोठ्या गटात सौरभ आनंदा माने यांच्या बैलाने बत्तीस पॉईंट पाच सेकंदात शर्यत पूर्ण करत प्रथम क्रमांक पटकावला. या गटात प्रथमेश विनायक गायकवाड चौतीस पॉईंट सात सेकंद यांचा बैल द्वितीय, तर श्रुतेश सुभाष चौगुले पस्तीस पॉईंट पाच सेकंद यांचा बैल तृतीय क्रमांकावर राहिला. शासन नियमांचे पालन करून शर्यतीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी चल भावा सिटीचा विजेता पैलवान ऋषिकेश चव्हाण प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. शर्यतींचा शुभारंभ प्रगतशील शेतकरी मुरलीधर कदम, आमदार राहुल आवाडे, माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाश आवाडे यांच्या हस्ते तसेच कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता बँकेचे चेअरमन स्वप्नील आवाडे यांच्या अध्यक्षतेखाली मैदान पूजनाने करण्यात आला. मंगळवारी दहा जून रोजी श्रीमंत नारायण बाबासाहेब घोरपडे नाट्यगृह चौकात जनावरांचे प्रदर्शन भरवण्यात येणार आहे. तर बारा जून रोजी जुनी गावचावडी गावभाग येथे पारंपरिक कर तोडण्याच्या दिवशी सर्व गटातील विजेत्यांना बक्षिसे वितरित केली जाणार आहेत. यावेळी माजी खासदार कल्लाप्पाण्णा आवाडे, प्रकाश दत्तवाडे, मौसमी आवाडे तसेच मंडळाचे अध्यक्ष बाळासाहेब कलागते, उपाध्यक्ष नंदू पाटील, अहमद मुजावर, डॉक्टर विजय माळी, शांताप्पा मगदूम, पापालाल मुजावर, तानाजी भोसले, शिवाजी काळे, सागर मगदूम, राजेंद्र बचाटे, नरसिंह पारीक, इरफान अत्तार यांच्यासह अनेक शर्यतप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.